भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचा मुलगा ऑडीने, भरधाव ऑडीने 7-8 गाड्यांना चिरडून जातो. नेरळ येथे आमदारांचे जे समर्थक आहेत ते भर रस्त्यावर हॉकी स्टिकने एक दुसऱ्याला मारहाण करतात. खालापूर तालुक्यात 7-8 दिवसांपूर्वी गोळीबार होतो, त्याच्यामध्ये 2 व्यक्ती ठार होतात. पोर्श गाडीने पुण्यामध्ये एक मोठा अपघात होतो. तसाच अपघात वरळी मुंबई येथे सुद्धा एका गाडीवाला एका महिलेला चिरडून जातो आणि कोणत्याही प्रकारचा धाक महाराष्ट्रामध्ये आज राहिलेला नाहीये. पुण्यामध्ये कोयता गँगची एकदम दहशत माजलेली आहे. याचा अर्थ असा होतोय का महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे अक्षरशः फेल झालेले आहेत. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते चव्वन्नी छाप आहेत, ते लोक रोज सकाळी उठतात आणि पोलिसांना दादागिरी करतात, कारण ते बोलतात का आमचा बाप हा सागर बंगल्यावर बसलेला आहे, त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही. ते चाराने बाराने सकाळी उठून रोज माध्यमांवर येऊन बोंबलत असतात, तरी त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. महाराष्ट्रामध्ये पोलिसांचा धाक अजिबात राहिलेला नाहीये, त्याचमुळे ही गुंडगिरी महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे आणि महाराष्ट्राचा जणू काय बिहार होत आहे का असंच वाटत आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे जर गृहमंत्री काम करत राहिले तर महाराष्ट्रामध्ये नक्कीच महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री हे अक्षरशः फेल झालेले आहे. त्यांना गृह खातं सांभाळता येत नसेल तर त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा.